आपण तयार करतोय, कारण घटकाचे प्रमुख आहेत. नुकत्याच ऑल इंडिया कमांडो कॉम्पिटिशनमध्ये महाराष्ट्राला जे फर्स्ट प्लेस मिळालेला आहे त्याच्यामध्ये यांचा मोलाचा सहभाग होता.
97ची पहिली आणा. पहिली चालू.
पुढची
125चं काय आहे रे आता स्टेटस? क्रॉस सेमी फायनल दिले असते. 125. हा बरोबर आहे, राहू दे.
97 किलो सेकंड सेमी फायनल साठी तयार राहा. Hemchandra Sandu Navi Mumbai red costume versus Shankar Bandgar राज्य राखीव पोलीस दल ब्ल्यू कॉस्ट्युम.
97 नंतर 59 महिला
97 किलो नंतर 59 किलो महिला
मेडल बाउट
मेडल बाउट साठी तयार राहा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अतुल पाटील चितपंडीने विजयी.
चला पुढची बोला.
चला हेमचंद्र सांडू नवी मुंबई आणि शंकर बंडगर राज्य राखीव पोलीस दल ताबडतोब मॅटवरती या. आणि शंकर बंडगर ताबडतोब मॅटवरती या.
स्पर्धा. हे संपलं ना आता, आता ही स्टोरी आहे.